मुळात माहिती अशी आहे ना, मला पूर्ण माहिती मी आता अकोल्यात आहे तुमच्यासोबत. प्रबोधनकारांचं नाव प्रबोधन का पडलं हा पहिला विचार करा. त्यांचं नाव केशव, पण त्यांना प्रबोधनकार का म्हणत होते हे कळलं पाहिजे. त्यांच्या साप्ताहिकाचं नाव किंवा नियतकालिकाचं नाव पण प्रबोधन होतं. त्या प्रबोधनातनं त्यांनी उभ्या महाराष्ट्राचं, मराठी माणसाचं प्रबोधन केलं. देव, देश आणि धर्माबद्दलची कडवट विचार मांडले. असं पुस्तक जेव्हा एखादा निवृत्त कर्मचारी आपल्या सहकार्यात देत असेल तर त्याचं खूप मोठ्या प्रमाणात स्वागत व्हायला होतं. खर तर महाराष्ट्र सरकारनं प्रबोधनकारांची पूर्ण ग्रंथ संपदा प्रकाशित केली आता, म्हणजे मागच्या वेळेला जेव्हा आदरणीय उद्धवजींचं सरकार असताना प्रबोधनकारांचं पूर्ण ग्रंथ संपदा सरकार असा, त्यामध्ये त्यांचे प्रत्येक गोष्टीचे जे विचार आहेत ते अतिशय कडवटपणे त्यांनी मांडले. तर प्रबोधनकारांची भाषा ती अशी जहाल भाषा त्यांची असायची आणि म्हणून ते पुस्तक न वाचता पुन्हा कोणी कसलंही असू दे ना, पुस्तक आहे ना, सरस्वती आहे ती, ती अशी फेकून दिली. आणि या कर्मचाऱ्यांना बुद्धी घाण असलेली माणसं आहेत, मला असं वाटतंय, बुद्धिभ्रष्ट लोकांची आहेत. अज्ञानी तो पडवावा आहे ना का बडवावा असं वाटायला लागलं आता. ते असे लोक आपल्या महाराष्ट्रात आहेत. म्हणून काल परवाकडे सर्वोच्च न्यायालयात प्रकरण घडलं, तेही अशाच अज्ञानी लोकांकडनं घडतंय, एक लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून अशा मूर्खांच्या बाजारात वावरणारी माणसं आहेत. एक तर कशाचंच वाचत नाही, म्हणजे प्रबोधनकारांचंच वाक्य आहे, वाचेल तो वाचेल, जे वाचत नाही ते असे वागतात. मुळात जे वाचतच नाही ते असे वागतात. या मूर्खांच्या नंदांवर राहणाऱ्या लोकांना जरा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कानपिचक्या दिल्या पाहिजेत आणि वर्तन कसं करावं हे सांगितलं पाहिजे, बरं का, आवश्यक आहे. मी यापेक्षा आणखीन कडक शब्दात बोलू शकतो, पण मला असं वाटतं समोरच्या कर्मचारी नर्सेस दिसत आहेत म्हणून एका वेगळ्या भावनेनं त्यांना आदराने सांगतो, कुठे जर घाण ठेवली असेल तर ती पुन्हा घ्या आणि वाचा, वाचाल तर वाचाल, एवढं या निमित्तानं सांगतो. मी बोललो ना, अधिकाऱ्यांनी कारवाई, त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना काय दिलं पाहिजे, वॉर्निंग मेमो दिला पाहिजे.